सोलापुरामध्ये 2024च्या लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू झाली असून नुकत्याच झालेल्या भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेबांच्या दौऱ्यामध्ये त्यांनी सोलापुरात भाजपचा नवा उमेदवार देण्याचे संकेत दिले असून तो उमेदवार सोलापूरच्या 10 वर्षाचा बॅकलॉग भरून काढेल असेही ते म्हणाले. राज्यसभेचे माजी खासदार अमर साबळे यांच्यावर solapur लोकसभा मतदारसंघाची संघटनात्मक बांधण्याची जबाबदारी दिली आहे. त्यांच्या मागील अनेक वर्षांपासून सोलापूरशी चांगला संबंध असून ते कायम सोलापूरकरांच्या टचमध्ये राहतात. मूळ बारामतीचे असणारे अमर साबळे हे शरद पवारांचे राजकीय विरोधक देखील आहेत. राज्यसभेच्या खासदारकीसाठी अनेक जण इच्छुक असतात, परंतु न मागता अमर साबळे यांना खासदारकी मिळाली. त्यांचे राज्यसभेतील काम पाहून 3 महिन्यातच त्यांना व्हीप बनवण्यात आले. त्यानंतर राष्ट्रपती उपराष्ट्रपतीच्या निवडणुकीत त्यांच्या नावाची शिफारस पार्लमेंटरी बोर्डाने उपराष्ट्रपती पदासाठी केली होती. त्यास प्रधानमंत्र्यांनी देखील अनुकूलता दर्शवली होती. केवळ 6 महिन्याचे कामकाज पाहून त्यांचा उपराष्ट्रपती पदासाठी विचार होऊ शकतो, तर याचा अर्थ राज्यसभेतील त्यांचे कामकाज निश्चितच कौतुकास्पद आहे. solapur लोकसभेमध्ये गेल्या 10 वर्षात जनतेने भाजपवर विश्वास टाकला, परंतु निवडून आलेले खासदार जनतेच्या विश्वासात उतरू शकले नाही. जर solapur लोकसभेसाठी अमर साबळे यांना संधी मिळाली आणि ते निवडून आले तर पंतप्रधान मोदी व अमित शाह यांच्यासोबत असलेला चांगला संपर्क, त्यांची विकासाची दृष्टी आणि डायनॅमिक व्यक्तित्व म्हणून हे सोलापूरच्या विकासाचे बॅकलॉग भरून काढेल अशी चर्चा भाजप पदाधिकाऱ्यांकडून ऐकण्यास मिळत आहे. एकूणच देशातील राजकीय परिस्थिती पाहता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा भाजपचे सरकार येईल असे चिन्ह दिसत असून सोलापूरवर पंतप्रधान मोदी यांचे विशेष लक्ष असते. त्या सोलापूरकरांनी साबळे यांना लोकसभेत पाठवले तर निश्चितच solapur लोकसभेचा अपेक्षितपणे विकास होऊ शकतो. त्यामुळेच या solapur लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांच्या नावाची चर्चा असून सोलापूरचा विकास होण्याच्या दृष्टिकोनातून त्यांच्या नावाबद्दल मतदारांमधूनही विशेष अपेक्षा व्यक्त होत आहे.